वीस रुपयाचे पॅकेट आहेत, पिशव्या आहेत, त्याच्यामध्ये एवढे चार कलर्स आहेत.
तीन तीन आहे.
हम्म, वीस रुपयाला एक.
हे चार कलर आहे, तीन तीन पीस.
हे बघा, अशा बॅग्स पण छोट्या छोट्या पोटली टाईप, ज्याच्यामध्ये तुम्ही चॉकलेट किंवा इतर कुठलेही स्मॉल अशा वस्तू आपल्या तिळगुळ देण्यासाठी, तर ह्या पाच रुपयाला एक आहे.
गुड लाइटिंग शॅम्पू कुठे आहे? वीस.
खोला बघू त्याला.
ह्याचे ह्याचे
म्हणजे नाईन्टी फाय
ट्वेंटी रुपीजला एक बॅग आहे, होलसेल भाव. बघू,
येस.
पीस पीस म्हणाल, दीडशेला म्हटलात एक एक पीस मिळाला दहा पीस.
हा बारा दहा पिसाचा बंडल असतो हा.
दीडशे रुपयाला.
तिकडे जाऊ.
ही बघा हो, शंभर रुपये जम्बो साईज, शंभर रुपयाला. ओके, ह्याच्यात कलर आहेत, सहा कलर्स आहेत.
कलर सहा कलर.
नमस्कार, मी आज आलेली आहे मस्जिद बंदरला, भुलेश्वर कबूतरखाना इथे Uttam covers म्हणजे हळदी कुंकासाठी आपल्याला देण्यासाठी वीस ट्वेंटी रुपयेपासून सुरुवात होते बॅगांची, मग ती प्राईस वाढत जाते. तर देण्या घेण्यासाठी हळदी कुंकूचं वाण देण्यासाठी उत्तम पर्याय म्हणजे हे Uttam covers. चला तर आपण आज जाऊया, पूर्ण होलसेल आहे, मस्जिद बंदर इथे आहे, सुरुवात करूया. हे कसे?
पंचवीस.
पंचवीस रुपये एक.
आणि याच्यानंतर वीस नंतर
पंचवीस पंचवीस हे
वीस वालं कोणतं आहे?
वीस पंचवीस.
वीस.
हे वीस वाले, हे सगळे वीस वाले आहेत का?
हा सव्वा वीस.
सगळे ट्वेंटी रुपीज इच. किती क्वांटिटी आहे बघा, पूर्ण होलसेल शॉप आहे हे बघा. आणि हे समोर दिसत आहेत ना आपले चव्हाण भाऊ, हे पूर्ण माहिती देतील.
हे थर्टी रुपीज
हे कसं?
थर्टी रुपीज तीस रुपये. असं दाखवा इथं, दाखवा इथं.
तीस रुपये. हे पण थर्टी रुपीज.
हा हे बघा, हे वीस रुपये दाखवा.
ते वीस रुपये.
તમે છે ને ની પેડ પહેરો. હા હા ભાઈ.
हो, हे कसं?
One eighty.
One eighty.
वन एटी काय डझनचं सांगताय तुम्ही?
बघू.
एक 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 पीस आहे. इम्पॉर्टंट इम्पॉर्टंट आहे हे.
ही साठ रुपयाला.
वीस प्रमाणे हे किती होतात? साठ डझनचे साठ.
ही seventy five rupees.
Seventy five दो चेन.
दोन चैन.
पन्नास.
पन्नास रुपये.
दो चेन ब बन पैठणी.
हां हां.
हे साठ रुपयाला.
ही साठ रुपयाला.
दो चेन, पीछे बाजू चेन, आगे एक चेन.
हम्म, पुढे मागे चैनी दिल्या आहेत.
हे पस्तीस वाले आहेत बघा.
हे पस्तीस रुपये.
किती पाहिजे तुम्हाला?
Thirty five rupees. पन्नास रुपयाला.
हे घ्या, कलर घ्या, कुठले पाहिजे.
ना. हे बघा, या सगळ्या पन्नास रुपयाच्या आहेत. या बघा, या ट्वेंटी फाय रुपीजला आहे. यामध्ये पण भरपूर क्वांटिटी आहे. हे बघा,
त्यातला नाही महेंद्र, ए महेंद्र, त्यातला नाही.
पंचवीस रुपयाला एक.
ते तुम्ही घ्या, मग मी ते पे- हे घे.
हा
हा, तशा घेतलं. हो, हे चेक करू काय?
हा, ती घेऊ शकता.
पन्नास.
ती पहिली पन्नासवाली आहे. हा
बसू नका, बसू नका.
नाही नाही, एक एकच
हा
आणि मालावर तुम्ही प्लीज
मिनिट,
हा हा खूप गर्दी आहे.
बसू नका. समजलं ना? मालावर बसू नका असं तुम्ही.
ती जर दाखवा नाही.
हा घ्या. पन्नास, साठ, सत्तर.
ते बघा. हा, ते पण बघायला हे आहे ना.
ही पण छान आहे.
ही एक दाखवा.
हम्म.
ठीक आहे. किती पीस पाहिजे तुम्हाला?
पसंत पडलं की मग.
आणि ही साठ रुपयाला आहे. ही बघा. आणि ही सत्तर रुपये.
ही पन्नास.
पंचवीस.
पंचवीस रुपयाला एक. एक.
हा.
आणि ती बहु सेवन्टी फाय रुपीजला.
किती घेऊ दे इकडे? बारा. वीस पंचवीसच्या रेंजमध्ये अजून काय असेल तर दाखवा ना.
वीस पंचवीस तेवढं.
मराठी.
मराठीमध्ये. नमस्कार मंडळी, आम्ही इथे Uttam Coverमध्ये तुम्ही आले आहे. आम्ही Uttam Cover Bhuleshwar आमचे जे दुकान आहे, ते इथे तुम्ही तुम्हाला सगळ्या होलसेल भावामध्ये तुम्हाला भेटणार. मिनिमम बारा बारा पीसच्या पॅकिंग भेटणार तुम्हाला आणि सगळे होलसेल रेटमध्ये भेटणार तुम्हाला. आमची व्हॉट्सअप पण ग्रुप आहे, व्हिडिओ कॉलची फॅसिलिटी अवेलेबल आहे. तो जर तुम्ही दुकानमध्ये नाही येऊ शकणार तर तुम्ही व्हिडिओ कॉलमध्ये तुम्हाला दाखवणार आणि तुम्ही सगळी पर्चेसिंग करू शकणार. तुम्हाला अगर स्टार्टअप करायचं आहे, स्मॉल बिझनेसमध्ये तुम्हाला स्टार्ट करायचं आहे, तर आम्ही तुम्हाला सपोर्ट करणार, तुम्हाला सगळे वस्तू भेटणार. आणि रिसेलिंग ग्रुप आहे आमच्याकडे. रिसेलर ऑल ओव्हर इंडियामध्ये फोर थाउजंडचं जास्त रिसेलर आहे. तिथे आम्ही तुम्ही पोस्टिंग करतात, एव्हरी डेची पोस्टिंग असते आणि तुम्ही परचेस करू शकतात. भुलेश्वर कबूतरखाना मेन मार्केट सर्कल आहे, तिथे आमची शॉप आहे. इथे तीन दुकान आहे. तिथे तुम्ही आता तुम्ही बघता ते होलसेल दुकान आहे, बाकी खाली दोन रिटेल दुकान पण आमच्याकडे आहे. आणि तुम्ही या स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर तुम्ही मला फोन व्हॉट्सअप करा, तुम्हाला सगळे वस्तू भेटणार. Thank you.
Thank you. ही कशी?
नव्वद.
नव्वद. आणि ही
थांबा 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 थांबा.
ही त्यातलीच आहे.
एकशे पाच, बारा बाय बारा.
हा.
दीडशे.
दीडशे.
पन्नास.
चाळीस रुपयाला.
हे सर्व पन्नास पन्नास. सिक्स्टी फाय.
हा.
चाळीस.
चाळीस. ओके.
Ninety five.
हे नाईंटी फाय. स्लिंग्स पण आहेत त्यांनी.
हे पण छान वाटतंय ना.
हम्म.
Sixty rupees.
साठ रुपये. हम्म.
साठ, सत्तर, ऐंशी, नव्वद, शंभर.
मग साईज मोठी होत जाईल.
साईज मोठी.
हां हां.
हे कितीला सांगितले?
हे बघा, अशा पण बॅग्स आहेत. एटी फाय रुपीजला एक.
ते केवढ्याला ते बघा, ते व्हाईट हत्तीचे आहे बघा.
कलर मिळून जातील.
कितीला?
हे कसे आहेत भाऊ? हे कसे? पंचवीस रुपये.
हे
हां.
हे सॉरी, चाळीस, पन्नास, साठ, ऐंशी.
चाळीस, ही पन्नास, साठ, ऐंशी,
हे घेतले ऐंशी, नव्वद आणि शंभर रुपये कुठे गेले तुम्ही?
ऐंशी, नव्वद. ती ज- थोडी मोठी साईज असेल.
आठशे पचास.
आणि ही कशी?
एकशे पाच.
एकशे पाच. ती हंड्रेड रुपीज.
सो शंभर. पन्नास.
अरे पाच करा.
Fifty rupees.
त्याच्यामध्ये नाही ना कमीमध्ये?
ठीक आहे, चाळीसवाली आहे ना.
मी तीसचं बजेट धरलेलं.
एकशे पाच, एकशे पाच. तेव्हा ते बटवे दाखवा, तीसवाले आहे समोरचे.
एकशे पाच रुपये. पण आता मगाशी जे आपण म्हटलं पंधरा रुपयापासून आहे, ते कुठलं आहे ते एक दाखवा की पंधरा रुपयापासून.
हा, टाकतोय ना. मला माझ्या म्हणजे तीन गिराईक आहेत तुमचं, तुम्हाला दाखवलं, त्यांना दाखवलं त्यामुळे.
पंधरा रुपयेवाले बोलले ना, दाखवतात का विचारा.
हम्म. ते सांगितलं, पंधरा रुपयाचं दाखवा.
अच्छा, हे हळदी कुंकाचं.
अच्छा, हे काय?
हे कितीला?
<laughs> पंधरा, हां, पंधरा रुपये ना? हो, त्यांनी आम्हालाच दाखवलं होतं पंधरा रुपये एक.
साठ रुपये.
मस्त आहे ना, साठ रुपयाला.
मागे दाखवले की तुम्हाला व्हिडिओमध्ये आले.
मगाशी दाखवले, त्याच्यामध्ये हे एवढे कलर्स आहेत.
व्हिडिओमध्ये आले.
साठ रुपयाला एक.
ऐका ना, हेच द्या धरा.
हा
पाच डझन ना?
अशा पण बॅग्स आहेत या थर्टी रुपीज ईच एक आहे आणि या कलरमध्ये चाळीस रुपयाला एक, फॉर्टी रुपीज ईच. तर याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला हवी तेवढी क्वांटिटी मिळून जाईल.
हे बघा, छान आहे पण ह्या पण काही जास्त असं हे नाही. सगळे तीन तीन कलर आहेत ना?
साठ पीस आम्ही घेतले ह्याच्यामधले, जे वीस रुपयाला एक पडले.
ही सिक्स सेवन्टी टूला आहे. ही घेतली अठरा रुपयाला, पंधरा रुपयाला आहे.
अच्छा, ह्या ही बघा, ही वरची ही ही
ही पंधरा रुपयाला,
ही घेतली ही ही पन्नास,
हा अच्छा.
पन्नास
ही चाळीस, ही दहा, ही बारा, परत ही अठरा,
हा, ती ही बॉटलची आहे ना? नको, या माझ्यासाठी पाच डझन.
आणि ही सत्तर रुपये.
किती? तीन तीन पीस निघले काय?
किती घेतले? पाच डझन ना?
कितीला?
वीस रुपये, वीस रुपये.
वीस रुपये.
वीस रुपयाला एक पीस.
हो, मला बघायला मिळेल ती.
तुमचे काढले ना?
तिकडे लावलेली आहे, ते बघा, ती ब्ल्यू वाली लावली आहे ना.
कुठे? ही नाही, तीन डझन ती दाखवली नाही, पण ह्यातली
तुमची कुठली काढायची आहे?
घ्या.
एक नंबर मोठीवाली.
मायले ना नाही, छोटीवाली
ही कशी बोलले?
पसंत करो.
डझनच्या
हे घ्या.
डझनचा हिशोब कसा आहे का?
एक नंबर आहे. हा, मग तीन डझन मध्ये
कशा डझन हो?
हे सातशे रुपये.
एक पन्नास.
एक पन्नासला पडली ना?
हा, सहाशे.
बोल, आणि काय पाहिजे?
बस तीन.
करून पॅकिंग खोला.
तुम्ही तीन डझन घेतले.
पन्नास रुपये, पन्नास रुपये पर पीस,
हे बघा, पन्नास रुपयाप्रमाणे तीन डझन,
पन्नास रुपये.
सहाशे रुपये डझन. पण छान आहे ना पोटली?
Thirty rupees.
Thirty रुपये.
हे पण देण्यासाठी उत्तम म्हणून, वाण म्हणून उत्तम आहे. छान छान डिझाईन्स आहेत.
हाँ, आदमी आया.
तीस रुपयाला एक आहे, थर्टी रुपीज.
पचास पच्चीस पचास पर्स नहीं बेग आहे.
दोन हजार.
शनिवार को सुबह सुबह डालता ना,
झालं?
आणि हे फॉर्टी रुपीज आहे.
शनिवार को सुबह सुबह डालता था ना.
हे झालं का?
हो,
ठीक आहे. हां, तीनशे साठ रुपये डझन.
चाळीस रुपये आणि हे पन्नास रुपयाला.
तुम्ही डझनचा भाव करायला लागला ना तर लगेच इंटू करायचे सगळे. तीस म्हटले की तीस इंटू करायचे.
बारा करणे.
बारा करा.
ह्या ह्या आहेत का नाही, जे मी फोटो सहा घेतले ते सहाच घेतले.
तीनशे साठ.
छोटी लड़का क्यों है?
हां, हे कसे?
अडीचशे रुपये, दोनशे पन्नास,
दोनशे पन्नास रुपयाला एक. आणि हे समोरचे आहे ते
एकशे पाच. Sorry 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 चारशे पाच, चारशे पाच.
एकशे पाच. ह्याच्यामध्ये पण भरपूर कलर्स आहेत. किती आहे? चारशे पाच.
हे साडेचारशे,
ते साडेचारशे, दोनशे, साडेसहाशे.
दोनशे, हे साडेसहाशे, हे तीनशे, दोनशे ऐंशी.
हां हां,
बारा.
अशा बॅगा पण आहेत का?
या बिल वगैरे साडेचारशे.
साडेचारशेला.
अशी घेतली ही दोनशे.
ही काय आहे बघू खोलून.
खोलून नाही दाखवायचं मला, टाईम पण नाही.
ठीक आहे, टाईम नाही आहे पण दोनशे रुपये. ठीक आहे, त्यांना टाईम नाही खोलून दाखवायला. ही कशी? दोनशेच ना?
हे बघा.
हम्म. वाव, मजबूत अशी बॅग आहे ही.
ह्या लावलेल्या ह्या त्याच आहेत का?
ट्रॅव्हलिंग बॅग दोनशे रुपयाला भेटणार आहे.
खालून येऊ दे, चेहरा आला तर काय नाही, येऊ दे.
हम्म. आला काका, तुमचा चेहरा आला.
नव्हे, कसं आहे?
<laughs> हां, तर ही बघा कशी तुम्हाला एक्स्ट्रा स्पेस पण आहे. हे बघा, त्याला तुम्ही चेन क्लोज करून छोटी मोठी पण करू शकता. अशी बॅग फक्त दोनशे रुपयाला आहे. कलर्स आहे, कलर्स भेटून जातील.
कलर काही दाख, हे तर काय मला दाखवायचं.
हे काय? अच्छा, हे कलर्स आहेत नाही का?
कलर.
ओके.
हो, खोलू नका.
कितीला आहे ती? चाळीस रुपयाला ना?
तिथं तिथं जावा, तिथं जावा. चाळी बाय असं तीन साईज आहे तिथं पकडा.
हां, ते ते घेतलं मी, दाखवलं.
चाळीस, पन्नास, साठ, सत्तर.
हो, पण ही चाळीसची आहे. हो.
एकशे पंचवीस. चार पीसचा सेट, चार पीस का सेट आहे.
ह्याच्यामध्ये किती आहेत? चार पीसचा सेट.
एकशे ऐंशी.
एकशे ऐंशी. अच्छा अच्छा, असे. हां,
पन्नास.
पन्नास रुपयाला.
एकशे पंचवीस.
एकशे पंचवीस. ओके. हे बघा, अशा छान पाऊच पण तुम्हाला भेटून जातील. त्याची प्राईस आहे फक्त थर्टी रुपीज. आता ही बघा, ही सर्वात मोठी साईज आहे, जी शंभर रुपयाला आहे, हा ना? ह्या कशा आहे?
नव्वद.
ही नव्वद रुपयाला आहे. ओके. आणि ही सत्तर रुपयाला.
सत्तर.
ह्याच्यापेक्षा छोटी साईज असते ह्याच्यात साठ रुपयाला.
साठ.
ठीक आहे, ओके.
किती पाहिजे तुम्हाला?
हे छान आहेत, मस्त आहे. तीस रुपये ना?
हे हा, हे किती झाले?
तीस रुपयाप्रमाणे आपण किती घेतले?
तीन, पाच डझन.
पाच डझन. हे बघा, पोटली याला म्हणतात. किती कलर्स आहेत, सुंदर कलर भेटले तुम्हाला.
बारा,
असे हे पाच डझन खरेदी झाली आहे. एक पीस तीस रुपयाला पडला.
नऊ, दहा, अकरा, बारा.
बरोबर आहे? चला,
हे घ्या, बघा पाच
दोन चार सहा आठ दहा बारा. दोन चार सहा आठ दहा बारा. दोन चार सहा आठ दहा बारा.
ही पन्नास रुपयाला आहे.
किती पाहिजे?
पाच.
One fifty rupees.
ताई, बोलवा ते हातामधला पीस बघू. हे कसं आहे तुमच्या हातातला?
हे बघा, हे पण छान आहे.
किती आहे?
मस्त ना? हं. विचारा कितीला आहे.
दादा, हे कसं?
वन सिक्स्टी फाय एक.
ज्यूटची शॅम्पल काय?
हे बघा.
ज्यूट कुठे शॅम्पल?
त्यामध्ये बघा, हा एक कलर आहे, हा एक कलर आहे, जे वन सिक्स्टी फाय एकशे पासष्ट रुपयाला पडेल.
पाच ते नको. मी काढलेच ते
हां,
थैलीमध्ये टाकू.
इकडे साईडला ठेवा. किती देतो तुम्हाला? अकरा डझन सेवन्टी फाय.
दादा, ह्यावाल्या कसं?
एक मिनिट.
दादा,
हे शंभर शंभर.
किती? पाच डझन आहेत ना.
हे साठ पीस आहे, शंभर पीस आहेत ते. नाही इकडे.
किती डझन घेतले तुम्ही? वीस डझन. वीस डझन. <laughs> हळदी कुंकू आहे का सोसायटीचा?
सोसायटीचं नाहीये, घरातलंच आहे.
वीस डझन बॅगा. हम्म. कापडी बॅग.
जूट.
जूटमध्ये शंभर रुपयाला एक.
आगे पकड़ है.
ह्याच्यामध्ये छोटी साईज असते, ती पण आहे.
हाँ हाँ.
तर बघितलं तुम्ही, अवघ्या वीस रुपयापासून स्टार्टिंग होते. अ, छोटे छोटे ताक अ, जे ज्याच्यामध्ये आपण हळदी कुंकू टाकतो, आपलं तिळगुळचे लाडू ठेवतो, ते अशा पाच रुपयापासून त्या बॅगा आहेत. Uttam covers असं मस्जिद बंदरमधलं हे शॉप आहे. ह्याचा ॲड्रेस आणि पत्ता मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये नक्कीच देईन. तर तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की शेअर करा. अ, मकर संक्रांत येतच आहे, त्यानिमित्त अ, हा एक व्हिडिओ मी तुमच्याशी शेअर करत आहे. चला तर, माझी खरेदी झाली आहे. अ, मीही बॅग्स खरेदी केलेले आहेत आणि आता भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार. श्री स्वामी समर्थ.